रक्तदाब घरी आणला तर खा पिझ्झा, हृदयविकार दारी आणला तर खा पिझ्झा, चरबी वाढवायची तर खा पिझ्झा, वजनदार व्हायचे तर खा पिझ्झा, मैद्याचे पोते व्हायचे तर खा पिझ्झा, पचनक्रियाचे त्याचे पोट खराब करायचे तर खा पिझ्झा, रोगाचे माहेर घर व्हायचे तर खा पिझ्झा, रोगाशी दोस्ती करायची तर खा पिझ्झा, चावा पिझ्झा, गिळा पिझ्झा. तुम्हाला काय वाटते तुम्ही पिझ्झा खात आहे? अरे हे तुमचे भ्रम आहे, भ्रम. तुम्ही पिझ्झा नाही खात, पिझ्झाच तुम्हाला खातो, चावतो, गिळतो, पिझ्झा तुम्हाला फक्त करीत आहे. तेव्हा वेळीच सावधान व्हा. जंक फूड, फास्ट फूड हे तुम्हाला मैद्याचे पोते केल्याशिवाय राहणारच नाही. मग त्याच्यावर दुसरे उपयोग काय? भाकरीशिवाय दुसरे उपयोग काही नाही. मग ती भाकर कडद्याची असो, ज्वारीची असो की बाजरीची असो, ती आपल्याला तुमच्या घरी चरबी येणारच नाही, वजन वाढणारच नाही, अपचन होणारच नाही. कारण भाकरीत कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, तांबे, प्रोटीन व तंतुमय घटक असतात जे आपल्याला रोगमुक्त ठेवतात. म्हणून भावांनो, काला मोडून भाकर खा, चुस्त राहा, मस्त राहा. नमस्कार मित्रांनो, मी सेजल मिलिंद पाटील, इयत्ता चौथी, शाळा गडखांब, भाकरी चंद्राला वर्णन करीत आहे. भाकरी चंद्र याप्रमाणे मी भाकर भाजून तयार करणार. On small, on small, भाकर माझी on small. Cool, cool, very cool, भाकर माझी beautiful. Twinkle, twinkle, little star, भाकर five star.
आता येतात तर काय नको चाला बघ घर राहते मागे देख जा मागे
तुम्ही काय या थोडा खाली धर लागणार.
जास्त खाली नको गिरत दरवाजा आता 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 दर गिरत आता येणार तटवाय ना दिव्या तू कधी जाणार?
डायनिंग टेबलवर सोबत वाकडे तिकडे काटेरी चमचे वाढायला भेटत. या शाही जेवणाच्या पलीकडे एक जागा आहे, सुंदर आणि सशक्त. अशा निसर्गरम्य वातावरणात ऋणाच्या मखमली शालीवर मांडी वाढून चटणी भाकर, ठेचा भाकर, कांदा भाकर खावी. याची सर फाईव्ह स्टार हॉटेलच्या शाही जेवणाला कशी येणार? घाम गाळून अमृताचे मळे पिकणारा बळीराजा किती सुखी आहे. भले त्याच्या कले गाडी बंगला नसेल, नोकर चाकर नसतील, पण कष्टाचा भाकरीचा चंद्र आहे. कष्टाचा भाकरीचा चंद्र त्याला जगण्याचा आनंद देतो.
आधी आधी हाताले चटके,
कष्टाचा भाकरीचा चंद्र त्याला जगण्याची वासना ठेवतो. म्हणून मित्रांनो, एकच ब्रह्म भाकर ब्रह्म हेच सत्य आहे, सर्वस्व आहे.
तव्हा मी येते भाकर.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश शाळा गडखांब.
अरे संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके.
मी भाकर बांगरून भाकर तयार करीत आहे. कृष्णा बर्गर हाय हाय, चंद्र गोल पृथ्वी गोल. जमीन नांगरतात, पाणी पावसा डोया लैसन वाट देखतात, पावसाळमा घाम गायसन पेरणी करतात, पेरणी वावर मा कोयपणी करायला झटपट निंदी निंदी आदे एक हुई जातात, पाठ वाट पंप आणि औषधी फवारा. बाप रे बाप कसे खातो कणीस बराबर जा को चिडा वाले मरा दिनभर आरा आवाज कणीस पक्का जा कापणीला करा मनपाड एक कापणी व्हॅनिशन मग पोताभर त्या बैलगाडीवर टाका. काय म्हणस हुई म्हणा मायबापना जीव मनी माय लागस पकडाले पाकडस गायस निवडस आडेसा कांडे कर रंगता पाणी करस चक्कीवर धान्य दही लयस भाकरी टाकस तवय तुम्ही आम्ही यांच्या खावाले बटस तर खावाले बष्ट.
तुम्ही रस्ता तरी ना गडखांब सोडा का एक किलोमीटर पुढे पाटील आले त्याने.
कष्टानी भाकर मजूर न कष्ट बैलस कष्ट गड तवय तुम्ही आम्ही तवय तुम्ही आम्ही अंत खावाले बष्टस.
गडखांब एकच किलोमीटर पुढे या तुम्ही फक्त. हा बरोबर, रस्त्यावर पाटील आले त्याने.
सर, ओ सर.
खाली ठेव ना बेटा, कोणाची आहे? काहीतरी आज कपडा आपल्या.
नाही तिकडे बाकी तयार.
किती
वा वा वा, व्हेरी गुड. काय हरकत नाही, काय हरकत नाही.